मुळात आधी तुम्ही जेव्हा हरकती किंवा सूचना मागवता तेव्हा माहिती तर पाहिजे की हा हायवे नक्की कसा जाणार आहे, गावाच्या कुठल्या भागातून जाणार आहे, बागायतीचं किती मोठं नुकसान होणार आहे, पाण्याचे स्रोत त्यांच्यावर काय विपरीत परिणाम आहे. हे थोडक्यात एखादा एवढा मोठा म्हणजे बघा, हा जेव्हा तीन चार सहा महिन्यापूर्वीपर्यंत म्हटलं जायचं की या बारा जिल्ह्यातून पवनार ते पत्रादेवी हा जो प्रस्तावित महामार्ग आहे त्याचा खर्च शहाऐंशी हजार कोटी रुपये होतो. आठशे सहा किलोमीटरला शहाऐंशी हजार कोटी. आज किती झाला? आज त्यांनी बदलून केला एक लाख दहा हजार कोटी. म्हणजे आताच किंमत एक लाख दहा हजार कोटी आहे. उद्या जर खरोखर हा हायवे झाला जो जनता होऊ देणार नाही तर याची किंमत जाईल दोन अडीच लाख कोटीच्या वर. बरं, हा कोणी मागितलाय? म्हणजे आता आम्ही पण प्रश्न विचारलाय की सिंधुदुर्गातल्या तेरा गावातील कुठल्या कुठल्या ग्रामस्थांनी, महिलांनी किंवा शेतकऱ्यांनी, बागायतदारांनी हा हायवे मागितला, त्याची माहिती पुरवावी.